सोलापूरच्या मोहोळ तालुक्यातील नजीक पिंपरी शिवारात अनैतिक संबंधाच्या संशयावरून एका पतीनं आपल्या पत्नीचा कोयत्यानं वार करून खून केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. ही घटना एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी सुमारे पाच वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी मोहोळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सुनीता दर्शन वाणी वय अठ्ठावीस असं मृताचं नाव आहे, तर दर्शन सूर्यभान वाणी असं संशयित आरोपीचं नाव आहे. फिर्यादी बालाजी बापूराव वाघमोडे वय पस्तीस, राहणार नजीक पिंपरी, तालुका मोहोळ यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांच्या शेतात मक्याची कापणी सुरू असताना कामगारांच्या टोळीत काम करणाऱ्या दर्शन सूर्यभान वाणी, राहणार कातनेश्वर, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी यानं आपली पत्नी सुनीता दर्शन वाणी वय अठ्ठावीस हिच्यावर संशय घेतला. पत्नीचा अनैतिक संबंध असल्याचा गैरसमज मनात धरून दर्शन वाणीनं पत्नी सुनीतावर कोयत्याने वार केले. या हल्ल्यात सुनीता हिला गंभीर इजा होऊन ती घटनास्थळीच मृत्युमुखी पडली. घटनेनंतर तात्काळ पोलिसांनी कारवाई करत आरोपी दर्शन वाणी याला अटक केली असून पुढील तपास सुरू आहे. या घटनेमुळे नजीक पिंपरी परिसरात खळबळ उडाली आहे. या प्रकरणाचा अधिक तपास सुरू आहे.